तर समस्त प्रथम इथे जमलेले समस्त एरंडगावकर मंडळी, माझ्या माता असतील, भगिनी असतील, तसेच आमच्या तरुण मित्र परिवार असेल, त्यांना बापजी ग्रुपचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय भरत आप्पासाहेब जाधव यांच्याकडून प्रथमच आपल्या शाखा उद्घाटनाच्या त्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. तसेच आदिवासी क्रांती सेना संघटना प्रणित महाराष्ट्र राज्य बापजी ग्रुप संस्थापक अध्यक्ष माननीय भरत आप्पासाहेब जाधव यांच्या संकल्पनेतून आपल्या बापजी ग्रुपची स्थापना ही झालेली आहे. सर्वसामान्य आदिवासीला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, याच उद्देश डोळ्यासमोर ठेवून, याच गोष्टीचं भान डोळ्यासमोर ठेवून आदरणीय भरत आप्पासाहेबांनी बापजी ग्रुप या संघटनेची, बापजी ग्रुप या ग्रुपची स्थापना केलेली आहे. म्हणून तत्प्रथम आपल्या या देशासाठी ज्या ज्या महापुरुषांचं योगदान दिलेलं आहे त्या महापुरुषांचा कार्यकर्तृत्वाचा आपल्याला 2 मिनिटं उजाळा करून घ्यायचा आहे. ज्या मातेने या देशाला आणि राष्ट्राला 2 छत्रपती दिले अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, आरक्षणाचे जर्रक करवीर नरेश राजर्षी छत्रपती शाहू महाराज, 1.5 दिवस शाळेत जाऊन 35 कादंबऱ्या, 14 लोकनाट्य, 13 कथा संग्रह, 7 चित्रपट कथा आणि 1 प्रवास वर्णन अशा साहित्य ज्यांनी साहित्य सम्राट घडले. मुंबई येथील सभेत "ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है" असं खणखणीतपणे ज्यांनी म्हणलं ते अण्णाभाऊ साठे. पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून तिथल्या सर्वसामान्य आदिवासींच्या तळ हातावर तरलेली आहे असं वाक्य जे अण्णाभाऊ साठेंनी लिहिलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा तमाम महापुरुषांना राजमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, अशाच महापुरुषांचा विचार घेऊन आपले बापजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भरत आप्पा साहेबांचा गेल्या कित्येक वर्षापासूनचा हा प्रवास सुरू आहे. बापजी ग्रुपची शाखा काढणं जसं ही कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे, तसा हा बापजी ग्रुप हा एखादा विशाल वटवृक्षासारखा कसा वाढवता येईल हे देखील तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. इथे माझ्या माये मावल्या आलेल्या आहेत, इथे माझे तरुण बांधव आलेले आहेत. आम्ही देखील इतक्या किलोमीटर अंतरावरून इथे आलो. ही शाखा उद्घाटनाचा कार्यक्रमाचं औचित्य म्हणजे तर आदरणीय भरत आप्पांचं स्वप्न आहे. ज्या प्रकारे या देशामध्ये तुमच्या आमच्या आदिवासींचे योगदान आहे, या देशासाठी खाजा नाईक नावाचा महापुरुष माझ्याच तालुक्यातला बलिदानाला गेलेला आहे. वीर एकलव्यांसारखं नेतृत्व या देशातल्या चातुर्वर्ण व्यवस्थेनं नाकारलं. डाव्या हाताचा अंगठा मागून आपल्या एकलव्यासारखा महामानव या देशासाठी संपवण्यात आला. तंट्या नाईक असतील, खाजा नाईक असतील, धरती आबा बिरसा मुंडा असतील, अशा महापुरुषांचं बलिदान हे व्यर्थ जायला नाही पाहिजे. आपण म्हणतो वीर भोग्य वसुंधरा, तर आपण वीर आहोत. या देशासाठी आदिवासींचं खूप मोठं योगदान आहे. आपण या देशातून मुघलांना पळवण्यासाठी छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन या देशामध्ये रक्तहीन राज्यक्रांती तुम्ही आम्ही घडवून आणलेली आहे. त्याच पद्धतीने मुघलांना देखील पळवण्यासाठी, आपण ब्रिटिशांना देखील पळवण्यासाठी खाजा नाईकांच्या आशीर्वादाने आपण क्रांती घडवून आणलेली आहे. म्हणून भरत आप्पांचं स्वप्न आहे, आपला आदिवासी समाजातला जोपर्यंत प्रत्येक घरातला तरुण शिकत नाही तोपर्यंत आपल्या समाजाची प्रगती होत नाही. जोपर्यंत आपला समाज शिकत नाही तोपर्यंत आपल्या समाजाची प्रगती होणार नाही. म्हणून इथल्या माता माऊलीला एकच सांगतो, आजच्या दिनी या शाखेचं शपथ घेऊन जा आणि प्रत्येक दिवसापासून एकही दिवस माझा मुलगा शाळेत जाणार नाही याची मी काळजी घेईल. तो प्रत्येक दिवस शाळेत जाईल, एकही दिवस माझा मुलगा शाळेतनं घरी राहणार नाही ही काळजी मी घेईल, असं या माझ्या माता भगिनींना माझं म्हणणं आहे. तुम्हाला माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महापुरुष या देशामध्ये जन्माला आला. ज्या दलित समाजाला गावामध्ये राहण्याला सुद्धा त्यांना बंदी होती, अशा दलित समाजाचं हजारो वर्षांचं त्यांना असणारं दारिद्र्य, त्यांना असणारा अवकडा त्या मुक्त झाल्या. त्याचं कारण फक्त आणि फक्त शिक्षण आहे. म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जितके प्याल तितके घुरघुरणार. म्हणून माझ्या या लेकरांना, माझ्या या बंधू भगिनींना शिक्षण रूपी वाघिणीचं दूध पाजा आणि शिक्षणामध्ये अमूल्य अशी क्रांती करा. ज्या दिवशी या एरंडगावमधला एखादा पोर IAS असेल, एखादा मुलगा IPS असेल, PSI असेल, कलेक्टर असेल, नवे नवे तर एखाद्या मोठ्या शासकीय सेवेत असेल, त्या दिवशी आपल्या शाखा लावण्याचं आणि भरत आप्पांचं इथे येणं हे सार्थकी लागेल. म्हणून मी जिथे आयोजक आहेत, आयोजकांनाही काही वेळ बोलायचा आहे, म्हणून वेळेचं गांभीर्य लक्षात घेत परत तुम्हाला एक वेळ सांगतो. भरत आप्पांनी ज्या बापजी ग्रुपचा हा जो काही वृक्ष लावलेला आहे याचा प्रामाणिक उद्देश माझ्या समाजाला नेतृत्व नाही. अनेक समाजांना तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक समाजाचे नेते असतात, पण कित्येक वर्षापासून माझ्या समाजाला नेता मिळाला नाही. माझ्या समाजावरती होणारा अन्याय अत्याचार नेहमी चालूच आहे आणि त्याही पुढे जाऊन माझ्या समाजात शिकला पाहिजे हाच प्रामाणिक हेतू आदरणीय आप्पासाहेबांच्या मनामध्ये आहे. म्हणून आप्पासाहेबांनी बापजी ग्रुपची स्थापना केलेली आहे आणि ही संघटना पूर्ण राज्यामध्ये आता वाढतच आहे आणि आपल्या गावामध्ये देखील याची शाखा लागली आणि इथे देखील चांगल्या पद्धतीने काम वाढेल हीच आपल्या या गावकऱ्यांच्या आशीर्वादाने मी रजा घेतो. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव. बोला.
महाडनायक दंडनायक भगवान वीर एकलव्य के जय! तंट्या नाईक के जय! क्रांतीवीर खाजा नायकांचा जय! धरती आबा बिरसा मुंडांचा जय! छत्रपती शिवाजी महाराज के जय! स्वराज्य रक्षक संभाजी महाराज के जय! विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय! जय Aadivashi, जय बापजी ग्रुप.